बाल विद्यार्थ्यांसह क्रेडाईने केले शेकडो वृक्षांची लागवड. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव शहरातील साई सिटी परिसरामध्ये साई सिटी ते समतानगर रोड, शिंदेनगर रोड ते साई सिटी रोड व ITI college road या परिसरामध्ये 100 वृक्षांचा वृक्षारोपण कार्यक्रम मंगळवार दिनांक 8 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता संपन्न झाला आहे. या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सुहास जगताप, मुख्याधिकारी, कोपरगाव नगरपालिका उपस्थित होते. टुलिपच्या बालविद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी या वृक्षारोपणात सहभाग नोंदवून मानवाच्या कल्याणासाठी झाडे लावा, झाडे जगवा हा संदेश दिला आहे. नगर रचना विभागाच्या अश्विनी पिंगळे, रश्मी प्रधान, किरण जोशी, क्रेडाईचे अध्यक्ष राजेश ठोळे, प्रसाद नाईक, सेक्रेटरी राहुल भारती, दीपक जाधव, सिद्धेश कपिले, हिरेन पापडेजा, स्वप्नील जाधव, KN Asne, Dinar Kudale, Chandrakant Kuile, Sachin Boravke, Manish Phulpagar, Naresh Ganorkar, Sandeep Rahatekar, Yakub Shaikh, Ravindra Dake, Jay Bora, Vikrant Sonawane, Omkar Bhattad, Pranit Katkade, Yogesh More, Amol Asne आदी पदाधिकारी, निसर्गप्रेमी उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे यावर्षी आम्ही क्रेडाईतर्फे आज वृक्षारोपणचा कार्यक्रम इथं घेत आहोत आणि मागच्या वर्षी CO साहेबच्या हस्ते आम्ही वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतला होता. प्रत्येक वर्षी आम्ही 100 झाडं लावायचा एक आमचा मानस असतो, तो आम्ही पूर्ण करतो. यावर्षी आम्ही 100 झाडं लावले आणि 100 झाडं म्हणजे एक Sai city to Samtanagar road, Sai city to आपलं हे शिंदे शिंगीनगर रोड, ITI कॉलेजचा रोड, असे तीन ठिकाणी 35-35 झाडं लगभग असं एक 100 झाडांचा लावायचा आज आम्ही एक संकल्प केलेला आहे. त्या व्यतिरिक्त मला सांगायला गर्व वाटतं की मागच्या 2 वर्षात जे काही आम्ही झाडं लावलेत, 90% आम्ही रिटेन्शन त्याचं केलं आहे. सगळे 90% झाडं आम्ही जगवलेत आणि याची आम्हाला खूप अभिमान आहे. आम्ही त्याच्यासाठी मोठे जवळजवळ 4.5-5 फुटाचे झाडं आणलेत, त्याला ट्री गार्ड लावतो, जेणेकरून आज थोडासा खर्च होतो, परंतु ते 100% झाडं येतील याची आम्ही दक्षता घेतो. याच्यात आम्हाला सगळ्या क्रेडाई मेंबर्सचा खूप खूप साथ मिळते. तन मन धनाने सगळेजण साथ देतात आणि पुढं बी याचा पूर्ण देखाव जे आहे, कोणी जाऊन कधी पाणी जर कमी पडलं तर कोणी पाणीचा टँकर पाठवतो, कोणी त्याला खतं द्यायचं तर खतं देतात. असं विविध प्रकारे कार्यक्रम करून हे सगळे झाडं जगवण्याचं काम करत आहेत. आज क्लायमेट चेंजमुळं भरपूर काही आपल्या या पृथ्वीतळावर घडत आहे. आपण पाहिलं की यावर्षी मे महिन्यातच पाऊस चालू झाला. असं विविध वेगवेगळे म्हणजे वेगवेगळे हे प्रॉब्लेम्स आपल्याला फेस करावं लागत आहेत. अल्निनोचा प्रॉब्लेम आहे. तर हे सगळं आपण जर का झाडं लावले आणि झाडं जर का जगवले तर आपल्याला निश्चितच पुढच्या जनरेशनला असा प्रॉब्लेम येणार नाही. आणि आज आम्ही अजून एक वेगळा कार्यक्रम असा घेतला की आज ट्युलिप्स शाळेचे लहान अप्पर KGचे 35 मुलं इथं आलेत. आज ह्या वयातच त्यांच्यात झाडाची एक महत्त्व, झाडाचं महत्त्व त्यांना कळेल, त्यांनीसुद्धा इथं झाडं लावले, जेणेकरून पुढच्या जनरेशनला हा प्रॉब्लेम येणार नाही किंवा ते सतर्क राहतील. याच्या बाबतीत आम्ही एक नवीन असा वेगळा उपक्रम घेतला आहे. त्याबद्दल मी ट्युलिप शाळेच्या सगळ्या मुलांचे व पेरेंट्सचे खूप खूप आभार मानतो, सगळ्या क्रेडाई मेंबर्सचे आभार मानतो. आणि CO साहेबांनी पूर्ण वेळ दिला. त्यांनी यावर्षी 25,000 झाडं लावायचा कोपरगावचा मानस आहे. त्याच्यात एक खारीचा वाटा म्हणून आम्ही बी क्रेडाई त्याच्यात एक मदत करतो आहे. असंच पुढेही आम्ही तुम्हाला साथ देऊ. धन्यवाद.
आज आपण क्रेडाई कोपरगाव यांच्या वतीनं या ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केला होता. त्यासाठी सर्वजण क्रेडाईचे मेंबर्स वृक्षारोपणासाठी आलेले आहेत. या ठिकाणी कोपरगाव नगर परिषदेमार्फत या ठिकाणी आपण जे आवाहन केलं होतं की जे जे NGO, ज्या संस्था इच्छुक आहेत त्यांना वृक्षारोपण करण्यासाठी, त्याप्रमाणे त्याला प्रतिसाद देत क्रेडाईनं चांगला दरवर्षीप्रमाणे स्तुत्य उपक्रम घेतलेला आहे. विशेष म्हणजे या क्रेडाईचे जे वृक्षारोपण आहे त्याच्यामध्ये त्यांचं संगोपनाचं प्रमाण अतिशय चांगलं आहे आणि झाडांची मर नगण्य आहे. त्यामुळं दरवर्षी जेवढी झाडं लावली जातात ती चांगल्या प्रमाणात वाढतात आणि त्यामुळं कोपरगाव शहर हरित सुंदर होण्यास निश्चितपणानं मदत होणार आहे. आपल्या माध्यमातून सर्व गावातील NGO आणि सामाजिक संस्था, गणेश मंडळ असतील, सायकल क्लब असेल, असोसिएशन्स असतील, या सर्वांना नगर परिषदेच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी वृक्षारोपणामध्ये सहभाग घ्यावा. त्यांना लागणारे जे वृक्ष आहेत ते नगर परिषदेमार्फत पुरवले जातील.
सर, नगर परिषदेमार्फत किती झाडे लावण्याचं उद्दिष्ट आहे आणि त्याच्या संगोपनासाठी काही कोणावर जबाबदारी देण्यात येते का?
या ठिकाणी शासनानं आपल्याला सध्याला 32,500 वृक्षांचं रिवाईज टार्गेट दिलेलं आहे. तर आपण मियावाकी पद्धतीनं एका प्लॉटमध्ये 1000 झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे ओपन स्पेस आहेत, ओपन स्पेस रस्त्याच्या दुतर्फा आपण झाडं लावणार आहोत आणि आपण जो आरोग्य विभाग आहे त्याच्यावरती जबाबदारी दिलेली आहे आणि या ठिकाणी झाडं चांगल्या पद्धतीनं वाढतील याची आपण निश्चितपणाने काळजी घेऊ.
Thank you.